दोन्ही या गावात गेल्यानंतर मारामारी होणार आहे, काट्यानं मारामारी होणार आहे, मुडदे पडणार आहेत, पण मी तुम्हाला सुखरूप माघारी आणेन. कोण म्हणले? बाळूमामा सेवेकऱ्यांना, मेंढक्यांना सांगतात. पण हे पहा, ऊद घालायचं आहे, जागेवरती थांबा, कुणी उदाला आडवं जाऊ नका, दर्शन लाईन बंद करा. विठाला.
विठाला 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 विठाला.
अशा प्रकारे बाळूमामांनी त्या मेंढक्यांना, सेवेकऱ्यांना सांगितलं, दोन्ही या गावामध्ये गेल्यानंतर असं असं घडणार आहे. मग असं घडल्यानंतर मेंढक्यांनी घरी जायला पाहिजे का तिथं थांबायला पाहिजे? बोला ना. ज्यांचा खरा भाव, ज्यांची खरी निष्ठा असते तो जीवाचा, शरीराचा कधीच विचार करत नाही. आपले सचिन दादा बघा, ज्या दिवशी मामांचा तळ यायचा होता, आपण प्रत्यक्षात बघितलं, रात्रभर ते झोपले नव्हते, पण आजारी पडले, शरीराचा विचार केला नाही कधी. याला म्हणायचं निष्ठावंत भाव.
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. निर्धार हे वरमा, आ निर्धार हे वरमा, चुको नाये, चुको नाये, निष्कामाने चरणा विठ्ठले विश्वास, निष्कामाने चरणा विठ्ठले विश्वास, निष्कामाने चरणा विठ्ठले विश्वास, निष्कामाने चरणा विठ्ठले विश्वास.
निष्ठा विठ्ठल विठ्ठल. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. ज्यांची निष्ठा खरी असते ना ते कधी शरीराचा विचार करत नाहीत. मामांच्या मेंढक्याने अजिबात धीर सोडला नाही. मामाने सांगितलं असं असं पुढच्या तळावर घडणार आहे, मारामारी होणार आहे. एकाही मेंढक्याने धीर सोडला नाही आणि बाळूमामांच्या तळावरून हलले नाहीत. आपला जीव गेला तर चालेल चालेल, पण मामांसाठी काय का होईना. निष्ठावंत भाव असणारे मेंढके सगळे थांबले. मामांचा तळ विजापूर भागाकडे रवाना होत चालला. मुकामदर कर मुकामदर मुकाम करत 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 असणाऱ्या जमखंडी भागाच्या बाजूने जमखंडी भागावरून निघाला. विजापूर भागामध्ये मुक्कामदर करत करत दोन्ही या गावात गेला. गावाच्या शिवेमध्ये शिवेपाशी गेला. दोन्ही या गावाच्या शिवारामध्ये गेल्यानंतर काय घडलं लक्ष देऊन ऐका. मामांचा तळ ज्या दोन्ही गावाच्या शिवारात होता त्या गावचे सात धनगर माणसं, धनगराची सात गडी आलं. किती? सात गडी आलं. ऐकायचंय का तुम्हाला? कळतंय का? लय विको झालाय. तर सात दोन्ही या गावातली सात माणसं आली आणि मामांच्या तळावर आली आणि मामांना डायरेक्ट काय म्हणाली, ए धनगरा, आमच्या गावात तुम्ही येता मेंढर घेऊन आणि आमच्या गावातले चारणी करून जाता, गवत धान चारून जाता, आणि आम्ही परत काय करायचं? आताच्या आता तुझे मेंढर हलव, तळ हलव इथून. काय म्हटले? मामा शांतच होते.